सावळेची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता सावली आणि बबली इथे बाहेर झोपलेले असतात. ज्या कुंडामध्ये मूर्तीचं विसर्जन केलेलं असतं तिथेच राखण म्हणून ह्या दोघांना बसवलेलं असतं आणि राखण म्हणून दोघांना बसवल्यानंतर यांना मात्र गाढ झोप लागलेली असते. अमृता त्या दोघांसाठी चहा कॉफी घेऊन आलेली असते आणि चहा कॉफी घेऊन आल्यानंतर अमृता इथे उठवत असते ती सावलीला, अगं सावली बाळा उठ, किती वेळ झोपणार आहेस? आणि त्याचबरोबर इथे आपल्याला गणपतीची मूर्ती घरामध्ये घेऊन जायची आहे आणि आता गुरुजी येतील, गणपतीची त्या त्या ठिकाणी स्थापना करायची आहे, उठ लवकर. तेव्हा सावली उठते आणि उठल्यानंतर लगेचच ज्या कुंडामध्ये इथे गणपतीचं विसर्जन केलं होतं त्या कुंडामध्ये ती जाऊन पाहते. तिथे पाहिल्यानंतर त्या कुंडात तिला मूर्ती दिसत नाही. मूर्ती न दिसल्यामुळे तिला मात्र खूप मोठा धक्का बसतो की ह्या कुंडामध्ये मूर्ती कशी काय नाहीये. ती लगेचच अमृताला म्हणते, वहिनी ह्या कुंडात तर मूर्ती नाही. त्यावर अमृता म्हणत असते, काय हे कसं शक्य आहे, कुंडात मूर्ती नाही म्हणजे? त्यावर लगेचच सावली म्हणत असते, नाही माहिती मला कशी कुंडात मूर्ती नाहीये, आता काय करायचं? कुंडात मूर्ती नाही ही गोष्ट समजता क्षणी सावली, अमृता, बबली हे तिघेसुद्धा खूप घाबरलेले असतात. बबली तर झोपलेला असतो तेव्हा सावली इथे बबलीला उठवण्याचा प्रयत्न करते, म्हणत असते, बबली दादा उठा लवकर, उठा लवकर, इथे कुंडातली जी मूर्ती होती ती इथे नाहीये, गायब झालेली आहे. त्यावर आता बबली म्हणत असतो, काय मूर्ती कशी गायब झालेली आहे आणि हे कसं शक्य आहे आणि मला एवढी गाढ झोप कशी काय लागली? मी तर एवढा कधीच झोपत नाही, पण आत्ता ह्या वेळेला मला एवढी गाढ झोप कशी लागली कळत नाही, असं बबली इथे बोलत असतो. आता बबली ह्या गोष्टी बोलल्याबरोबरच इकडे मात्र लगेचच सावली म्हणत असते, पण ते सगळं जरी खरं असलं तरीसुद्धा मूर्ती गेली कुठे? ही जिम्मेदारी मला दिली होती आणि मला झोप लागली कशी? त्यावर अमृता म्हणत असते, मला एक गोष्ट सांग सावली, तू बऱ्याच वेळ झोपलेली होतीस का? त्यावर लगेचच सावली म्हणत असते, हो वहिनी, मी बराच वेळ झोपली होते, मला बराच वेळ झोप लागली होती, पण मी झोपायच्या अगोदर मूर्ती पाहिली होती तेव्हा त्याच कुंडामध्ये मूर्ती होती. इथे अमृता म्हणत असते, काही जरी झालं तरी आपल्याला लवकरात लवकर मूर्ती शोधावी लागेल, गुरुजी येतील आणि त्याही आधी जर घरामध्ये ही गोष्ट समजली तर खूप कांगावा होईल, त्यामुळे लगेचच आपण इकडे मूर्ती शोधूयात, असं म्हणून ते तिघेसुद्धा मूर्ती शोधायला लागलेले असतात. तिलोत्तमा सकाळी सकाळी उठून छान फ्रेश होऊन बाहेर येते, तर पाहते तर इथे तिघेजण चहा घेत असतात. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते, काय चहा घेताय? ती मुलगी तर बाहेर आहे, मग चहा कोणी बनवली? त्यावर लगेचच ऐश्वर्या म्हणते, ताराने बनवली, मॉम घ्या ना तुम्ही सुद्धा. त्यावर लगेचच तिलोत्तमा म्हणत असते, नाही नाही, मला तब्येत बिघडून घ्यायची नाही मॉम. अगं हो, खरंच सांगते मी. त्यावर लगेचच इथे सारंगचे बाबा म्हणत असतात, चहा घेऊन बघ, खूप छान झालेला आहे चहा खरंचच. आणि आता इकडे ऐश्वर्या म्हणत असते, खरं तर मॉम आता गुरुजी येतील आणि गुरुजी आल्यानंतर आपल्याला लवकरात लवकर इथे आता मूर्ती घरामध्ये घ्यावी लागेल. तेव्हा तिलोत्तमा म्हणत असते, हो मी गुरुजींना फोन करते, तोपर्यंत तू एक काम कर, इथे त्या मुलीला आतमध्ये बोलावून आण. लगेचच आता ऐश्वर्या इथे सावलीला मूर्ती घेऊन बोलवण्यासाठी बाहेर निघून जाते. आता हे तिघेजण इथे आजूबाजूला सगळीकडे मूर्ती शोधून झालेली असते, पण त्यांना मात्र मूर्ती सापडत नाही आणि न सापडल्यामुळे सावली खूप हैराण झालेली असते, परेशान झालेली असते. ही मूर्तीची जिम्मेदारी तिच्यावर दिलेली असते आणि मूर्तीची जिम्मेदारी तिच्यावर दिल्यामुळे आता इकडे हे सगळे गोष्टी तिच्याच बाजूने पडतील असं तिला वाटत असतं. माझ्यावर ही लोकं आरोप करतील. आणि त्याचसोबत लगेचच सावली म्हणत असते, मला तर खूप आता काळजी वाटते, जर मूर्ती नाही सापडली तर. तेवढ्यातच ऐश्वर्या तिथे येते आणि ती म्हणत असते, काय गं कसली काळजी वाटते, काय झालेलं आहे आणि तुम्ही एवढे तिघेसुद्धा अस्वस्थ का आहेत, सगळं काही ठीक तर आहे ना? त्यावर लगेचच अमृता म्हणत असते, अगं ऐश्वर्या, इथे गणपतीची मूर्तीच गायब झालेली आहे, सापडत नाहीये. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, काय, ह्या मुलीला इथे गणपती सांभाळण्याची जबाबदारी दिली होती, इव्हन ती तिनं आनंदाने स्वीकारलेली होती, मग आत्ता मूर्ती सापडत नाही म्हणजे हा काय पॉईंट आहे? मूर्ती गेली तरी नेमकी कुठे आणि हिची हिंमत कशी झाली ह्या सगळ्या गोष्टी इथे करण्याची, ही समजते कोण स्वतःला? आणि त्याचबरोबर ती मूर्ती इथे किती मानाची आहे, काय आहे, ह्या गोष्टी इथे समजायला नकोत. आता तर गुरुजी येणार आहेत मूर्ती घरामध्ये घेण्यासाठी. आणि अमृता म्हणत असते, मूर्ती इथेच कुठेतरी असेल, आपल्याला शोधायला हवी. त्यावर लगेचच अमृता म्हणत असते, मूर्ती शोधण्याआधी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी अगोदर आईंना सांगायला हव्यात, मग लगेचच आईंना मी पटकन सांगते असं ती म्हणत असते. कारण ह्या सगळ्या गोष्टी इथे ऐश्वर्या आणि त्याचसोबत ताराने केलेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या दोघींनी केलेल्या असून सुद्धा आता इकडे मुद्दाम ह्या गोष्टीचा ती कांगावा करत असते. आता ऐश्वर्या लगेचच इथे आतमध्ये निघून जाते. इकडे अमृता आणि त्याचबरोबर सावली बबलीला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. आता हे सगळं सत्य सगळ्यांसमोर आल्यावर आणि मूर्ती जर नाही सापडली तर काय करायचं असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये असतो. इकडे आता सगळेजण जमा झालेले असतात आणि ऐश्वर्या आल्याबरोबरच ह्या सगळ्या गोष्टी तिने इथे सांगायला सुरुवात केलेली असते. म्हणत असते की इथे ही मूर्ती ह्या मुलीच्या बेजबाबदारपणामुळे इथे हरवली आहे असं बोलता क्षणी आता इकडे तिलोत्तमा म्हणत असते, किती तुझा तो वेंधळेपणा आणि त्यासोबत तुझी ह्या सगळ्या गोष्टी इथे करण्याची हिंमत कशी झाली? तू तुझ्या आनंदाने इथे ही मूर्ती सांभाळण्याची जिम्मेदारी स्वीकारलेली होतीस ना, मग तरीसुद्धा हे सगळं कसं आहे आणि काय आहे ह्या गोष्टी इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता ही मूर्ती फक्त पैशाचा विषय नाही आहे, तर ही मूर्ती आमच्यासाठी किती महत्त्वाची आहे आणि किती इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर ह्या मूर्तीशी आमच्या भावना आणि त्याचबरोबर आमचं सगळं काही इथे जुडलेलं आहे आणि जोडलेलं आहे मग तू ह्या मूर्तीची काळजी घेतली होतीस ना, तरीसुद्धा ही मूर्ती अशी कशी गायब झाली, असं इथे आता तिलोत्तमा बोलत असते. त्याचबरोबर ती म्हणत असते, नाही माहिती आई, इथे मला कसं झालंय काय झालंय हे कळत नाही. त्याचबरोबर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मी इथे ती मूर्ती सांभाळण्याचा प्रयत्न करत होते, पण इथे तारा म्हणत असते, मला माहिती ना ही सावली अशीच वेंधळी आहे आणि हिच्यामुळेच ती मूर्ती हरवली असेल, असं तारा बोलत असते. इकडे ऐश्वर्या म्हणत असते, ए तू तर एक नंबरची मूर्ख मुलगी आहेस, आज तू ते सिद्ध करून दाखवलं आहेस. तुला ती मूर्ती विकून तुझ्या आईवडिलांना ते पैसे द्यायचे असतील आणि म्हणून तू त्या मूर्तीचा इथे त्या मूर्तीला गायब केलेला आहेस, बरोबर ना, असं इथे ती बोलत असते. त्यावर लगेचच आता सावली म्हणत असते, नाही हो, मी ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे करेल, मी असं काही केलेलं नाही आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. इकडे ऐश्वर्या म्हणत असते, नाही इथे विश्वास कसा ठेवायचा, कारण तूच तर होतीस ना तिथे आणि त्याचबरोबर तुलाच तर माहिती ना ती मूर्ती कुठे गेली असेल आणि काय झाली असेल म्हणून, तरीसुद्धा इथे तू ह्या गोष्टी अशा पद्धतीने बोलत आहेस. त्याचबरोबर तुझी हिंमत तरी कशी झाली हे सगळं काही असं बोलण्याची. इकडे मात्र आता सारंग म्हणत असतो, एक मिनिट, मला असं वाटतंय की आपण हा टाईम इथे वेस्ट घालवायला नको, मला असं वाटतंय की आपण मूर्ती शोधायला हवी. त्याचबरोबर ऐश्वर्या म्हणत असते, सारंग आता एवढं सगळं होऊन सुद्धा तुला नेमकं काय म्हणायचं आहे, मूर्ती शोधायची आहे आणि ठीक आहे ना, तुझं असं म्हणणं असेल तर आपण मूर्ती शोधूयात ना, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यावर सारंग म्हणत असतो, हे बघा मला सावलीवरती पूर्ण विश्वास आहे, सावली ह्या गोष्टी अजिबातच अशा हलगर्जीपणाने करणार नाही, कितीही आणि काही जरी झालं तरीसुद्धा सावलीकडून ती मूर्ती हरवली नसेल, तिनं तिचं काम व्यवस्थित चोखपणे केलं असेल, पण नक्कीच काहीतरी झालं असेल असं सारंग बोलत असतो. त्यावरच सारंगचे बाबा म्हणत असतात, हे बघ तिलोत्तमा, आता गुरुजींना फोन केलेला आहे, ते लवकरच येतील, आपण वेळ वाया न घालवता मला असं वाटतंय की आपण लवकरात लवकर मूर्ती शोधावी. असं ते बोलल्यानंतर आता इकडे तिलोत्तमा म्हणत असते, हो मूर्ती तर आपल्याला शोधावीच लागणार आहे, पण तेवढ्यातच आता ऐश्वर्या म्हणत असते, ठीक आहे, मला असं वाटतंय की सगळ्यांच्या खोल्या आपण तपासाव्या. त्यावर लगेचच आता तिलोत्तमा म्हणत असते, मेहेंदळ्याच्या घरामध्ये अशी वेळ येईल असं मला मुळीच वाटलं नव्हतं. सारंग इथे सावलीला आधार देण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, हे बघ काळजी करू नकोस आणि घाबरू तर अजिबातच नको, ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या पद्धतीने झाल्या होत्या त्या त्या गोष्टी मला त्या त्या पद्धतीने स्पष्टपणे सांगण्याचा तू प्रयत्न कर. त्यावर सावली डिटेलमध्ये सगळं काही इथे सारंगला सांगत असते. ती म्हणत असते, माझ्यासोबत इथे सोहम आणि त्याचबरोबर नील भाऊजीसुद्धा आले होते, पण ते थोडा वेळ थांबले आणि त्यानंतर निघून गेले. मी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मूर्ती पाहत होते आणि मी बघितली होती, पण मला शेवटच्या क्षणाला समजलं नाही की कसा डोळा लागला आणि काय झालं म्हणून. आता सावलीला इथे आधार दिल्यानंतर इकडे लगेचच ते दोघेजण मूर्ती शोधण्यासाठी बाहेर जातात. तर इकडे तिलोत्तमा आणि त्याचबरोबर सारंगचे बाबा सुरुवातीला इथे ताराच्या खोलीमध्ये मूर्ती शोधत तेव्हा ताराला माहिती असतं की ही मूर्ती तिच्या काही खोलीमध्ये नाहीये, ती मुद्दामूनच इथे सगळा पसारा काढण्याचं काम करत असते. तिला हे दाखवून द्यायचं असतं की तिच्या खोलीमध्ये मूर्ती नाहीये. सोहम तिथे असलेल्या एका सोफ्यावरती बसलेला असतो आणि तारा तिचं पूर्ण कपाट रिकामं करण्याचं काम करत असते. फायनली शेवटी इथे तिच्या खोलीमध्ये तर मूर्ती काही सापडलेली नसते, कारण तिच्या खोलीमध्ये ह्यांनी मूर्ती ठेवलेलीच नसते, तर ती मूर्ती ठेवलेली असते ती इथे सावलीच्या खोलीमध्ये. आणि सावलीच्या खोलीमध्ये ही मूर्ती ठेवल्यानंतर आता तारा म्हणत असते, बघितलं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना माझ्या खोलीमध्ये तुम्हाला इथे मूर्ती नाही सापडणार म्हणून, कारण माझ्या खोलीमध्ये मूर्ती नाहीच आहे आणि एवढी मोठी गणपतीच्या बाबतीत मी अशा गोष्टी करेल असं मुळीच नाही आहे. त्यावर आता मला माहिती ना सगळं काही त्या सावलीनेच केलेलं आहे आणि सावलीच्याच खोलीमध्ये मूर्ती असेल असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता इकडे मात्र अमृता म्हणत असते, मला तर ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने झाल्या तर हे समजतच नाही. सावली म्हणत असते, पण एक गोष्ट अमृता वहिनी की हे सगळं कशा पद्धतीने झालंय आणि त्याचबरोबर मूर्ती गायब कशी झालेली आहे हे सुद्धा माझ्या लक्षात येत नाहीये. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मी मूर्ती पाहत होते आणि त्याचबरोबर कोणी हे सगळं मुद्दामून केलं असेल असं सुद्धा सावली म्हणत असते. त्याचवेळी अमृता म्हणत असते, ह्या घरामध्ये हल्ली ना खूपच विचित्र चित्रविचित्र प्रकार होत आहेत, कधी काय कोणासोबत होईल ना हे मात्र अजिबातच समजत नाही असं अमृता बोलते. आता इकडे ताराने सरळ सरळ सावलीवरती आरोप केलेले असतात आणि सरळ सरळ सावलीवरती आरोप केल्यावर सोहम मात्र तिची बाजू घेत असतो आणि म्हणत असतो, एक मिनिट तारा, तू मूर्ख आहेस का? आणि त्याचबरोबर माझा सावली वहिनीवर पूर्ण विश्वास आहे, सावली वहिनीने ती मूर्ती चोरलेली नाहीये हे अजून सिद्ध झालेलं नाही. त्यावरच तारा म्हणत असते, सिद्ध होण्याची गरजच नाहीये, बघ ना आता तू त्यांच्याच खोलीमध्ये नक्की मूर्ती सापडणार आहे. ही सावली एक नंबरची मूर्ख आहे आणि त्याचबरोबर ही मूर्ती विकून तिला तिच्या माहेरी पैसे द्यायचे असतील आणि म्हणूनच तिने ही मूर्ती इथे चोरलेली असेल असं इथे ती बोलते. आणि लगेचच आता इकडे हे सगळं बोलल्यानंतर दुसऱ्या बाजूला बबली आणि त्याचबरोबर सारंग पूर्ण अंगणामध्ये इथे मूर्ती शोधण्याचं काम करत असतात. पूर्ण अंगणामध्ये मूर्ती शोधून मात्र त्यांना सापडत नाही. सारंग इथे बबलीला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी इथे विचारण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, मला इन डिटेलमध्ये सगळं काही तू सांगण्याचा प्रयत्न कर, म्हणजे इथे तुम्ही दोघंजणं काय करत होतात, कधीपर्यंत जागे होतात. त्यावरच आता इकडे तो म्हणत असतो, खरं तर आम्हाला सुरुवातीला झोप यायला लागली म्हणून मी हा टेप आणला आणि मोबाईलवरती गाणे लावले. त्यावर आता बघ इथे सावली वहिनी बसली होती, तू बस आता, तू सपोज सावली वहिनी आणि ह्या दुसऱ्या खुर्चीवर मी बसलो होतो. आता टेपची गाणी लावली. त्यानंतर सावली वहिनी काय म्हणाली, अहो बबलू दादा तुम्ही एवढी मोठ्या मोठ्यानी ही गाणी लावू नका, जरा थोडासा आवाज कमी करा ना, जर घरात इतरांना सुद्धा डिस्टर्ब होईल. मग लगेचच आता सारंग म्हणत असतो, अरे मग ठीक आहे ना, आवाज तू आत्ता कमी कर.
त्यावर लगेचच आता बबली हा आवाज गाण्याचा जो असतो तो कमी करतो आणि त्यावर लगेचच तो म्हणत असतो, आता आम्ही गाण्याचा आवाज कमी केला, मग पुन्हा मला झोप यायला लागली, मग आम्ही हा टेप असा इथे ठेवला आणि त्यानंतर मस्त डान्स करायला लागलो. आणि डान्स कसा करायला लागलो, अरे तू सावली वहिनी आहेस ना, चल ना मग उठून उभा राहा, असं म्हणूनच आता सारंगला बबली इथे उठून उभा राहायला लावतो. सारंगला उठून उभा राहायला लावल्यानंतर तो म्हणत असतो, तू सावली वहिनी आहेस ना, मग सावली वहिनीने कसा डान्स केला होता तशा पद्धतीने तुला इथे डान्स करायचा आहे, असं म्हणूनच आता पुन्हा ते दोघंजणं डान्स करायला लागतात. त्यानंतर आता आम्ही खूप थकलेलो होतो, मग इथे सावली वहिनी बसली आणि बसल्याच्या नंतर त्या बॉटलमधलं इथे सावली वहिनी पाणी प्यायली आणि सावली वहिनी ती पाणी प्यायली आणि लगेचच इथे झोपी गेली. आता इकडे नील पूर्ण सावलीचं कपाट शोधत असतो तर त्यामध्ये काहीच नसतं. त्यानंतर इकडे स्वतःचं, ऐश्वर्याचं आणि नीलचं सुद्धा कपाट इथे तो शोधतो, पण त्यांना मात्र काहीच सापडत नाही, कारण त्यांच्या कपाटामध्ये मुळात काही नसतंच. सगळ्या ठिकाणी शोधल्यानंतर काहीही सापडत नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते, बघितलं मॉम, ताराच्या नाही आणि माझ्यासुद्धा खोलीमध्ये तुम्हाला काहीच सापडलं नाही. आता राहिली खोली सावलीची. तर इकडे आता बबली सांगत असतो, हे बघ, मग मी लगेचच ती पाणी प्यायली आणि पाणी प्यायली आणि झोपी गेली. त्यानंतर मी सुद्धा त्याच बॉटलमधलं सगळं होतं तेवढं पाणी प्यायलो आणि मग मी झोपी गेलो. तेव्हा सारंग ती बॉटल हातामध्ये घेतो. सारंग ती बॉटल हातामध्ये घेतल्यानंतर तो म्हणत असतो, आत्ता मला आठवतंय, ह्या बॉटलमधलं पाणी तर मी सुद्धा प्यायलं होतो, मग तेव्हाच आणि त्याच गोष्टीमुळे मला सुद्धा एवढी ताणून झोप लागलेली असावी, असं सारंग इथे बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी सारंगने इथे बोलल्यानंतर लगेचच आता इकडे बबली विचार करत असतो, म्हणजे हे सगळं ह्या पद्धतीने झालेलं आहे, बापरे, ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत हे मात्र आत्ता लक्षात येत आहे, असा सुद्धा आता इथे तो विचार करत असतो. ह्या सगळ्या गोष्टी अशा विचार केल्यानंतर पुन्हा दोघेजण सुद्धा सगळ्या अंगणामध्ये आता मूर्ती शोधण्याचा प्रयत्न करत असतात, पण सगळ्या अंगणामध्ये सुद्धा मूर्ती शोधून मात्र त्यांना कुठे मूर्ती सापडत नाही. सारंग मात्र खूप हतबल झालेला असतो. तो म्हणत असतो, बबली मला एक गोष्ट सांग, मूर्ती नेमकी गायब कुठून झालेली आहे? त्यावरच बबली म्हणत असतो, त्या कुंडातून. मग तो म्हणत असतो, मग कुंडातच आपण मूर्ती शोधली गेली पाहिजे ना, आपण इकडं तिकडे का बरं मूर्ती शोधत आहोत, असं इथे तो बोलत असतो. ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलल्यानंतर लगेचच आता दोघेसुद्धा कुंडाकडे मूर्ती शोधण्यासाठी निघालेले असतात आणि कुंडाकडे मूर्ती शोधायला निघाल्यानंतर त्या कुंडामध्ये दोघेसुद्धा हात घालून पाहतात, पण प्रेक्षकांना सरते शेवटी त्यांच्या हाती निराशाच लागलेली असते, कारण त्या कुंडामध्ये सुद्धा मूर्ती नसते, कारण मूर्ती ऑलरेडीच इथे ऐश्वर्या आणि त्याचसोबत ताराने गायब केलेली असते. जेव्हा सावली आणि त्याचबरोबर घरातील इतर सदस्य, बबली हे सगळेजण झोपलेले असतात त्याचवेळी त्यांनी ती मूर्ती गायब केलेली असते आणि त्यांनी त्यावेळी मूर्ती गायब केल्यानंतर आता दोघांच्या हाती काहीच नाही तर निराशा लागलेली असते. सारंग हे सगळं पाहिल्यानंतर त्याला तर खूप मोठा धक्का बसतो. एकतर सावलीवरती विश्वास दाखवलेला आहे, मुळात आहेच तिच्यावर विश्वास, पण तरीसुद्धा मूर्ती जर नाही सापडली तर मी तिची बाजू पक्की आहे किंवा खरी आहे ह्या सगळ्या गोष्टी इतर घरच्यांना कशा सांगणार आहे असा त्याच्या विचार मनामध्ये येत असतो.
इकडे आता नीलची खोली तपासून झालेली असते. नीलच्या खोलीमध्ये मात्र काही सापडलेलं नसतं. त्यावर लगेचच ऐश्वर्या पुन्हा कुरघोडी करण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, बघितलं, आता माझ्या खोलीत तर नाही आहे, चला आता सावलीच्या खोलीमध्ये शोधू. सावलीची खोली पूर्ण शोधण्यासाठी इथे ऐश्वर्याने पुढाकार घेतलेला असतो. कपाट शोधते आणि त्यानंतर सावलीची एक संदूक असतो. सावलीचा संदूक असल्यानंतर ती लगेचच आता त्या संदूकमध्ये उघडते आणि संदूक उघडल्याबरोबरच त्यामध्ये जी मूर्ती तिने लपवलेली होती ती काढते आणि मूर्ती काढल्यानंतर लगेचच सारंगच्या बाबांच्या हातामध्ये ती मूर्ती देते. तेव्हा त्यांना तर इथे खूपच मोठा धक्का बसतो आणि जगन्नाथराव इकडे आता लगेचच तिलोत्तमाकडे पाहतात. तिलोत्तमाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. ती तर विचारच करत असते, ह्या मुलीच्या इथे ह्यामध्येच इथे ही मूर्ती सापडलेली आहे. ही मुलगी एवढ्या खालच्या थराला जाईल असं मला मुळीच वाटलं नव्हतं आणि ते सुद्धा हिने घरातील मूर्ती चोरलेली आहे. आता लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, बघितलं, मी तुम्हाला सांगत होते ना ती मुलगी कशी आहे आणि काय आहे म्हणून, तिच्यावर विश्वास ठेवू नका, तिला घरातील कुठलीच जिम्मेदारी देऊ नका म्हणून. इकडे आता लगेचच तारा म्हणत असते, ह्या सगळं सावलीमुळे झालेलं आहे आणि आता जर मूर्ती हिच्याच खोलीमध्ये सापडली तर मग सगळ्यांचे डोळे उघडतील. आता सगळेजण तिथे आलेले असतात आणि सगळेजण तिथे आल्यानंतर आता सावली त्यांच्याकडे खूप आशेने पाहत असते. खरं तर तिलोत्तमाच्या हातामध्ये मूर्ती असते आणि तिलोत्तमाच्या हातामध्ये मूर्ती असल्याकारणाने सावली लगेचच आता विचारत असते, कुठे कुठे सापडली तुम्हाला ही मूर्ती? असं बोलल्यानंतर आता तिलोत्तमाला राग येतो आणि तिलोत्तमाला राग आल्यानंतर आता तिलोत्तमा समोर येते आणि ऐश्वर्या म्हणत असते, मॉम आता प्लीज तुम्ही हिची बाजू घेऊ नका आणि त्याचसोबत आता हिला तुम्ही चान्ससुद्धा देऊ नका, कारण ह्या मुलीने इथे चोरी केलेली आहे, त्यामुळे हिला शिक्षा मिळायलाच हवी असं ऐश्वर्या बोलत असते. त्यावर लगेचच तिलोत्तमा म्हणत असते, हिला तर शिक्षा मिळणारच आहे, हिने चोरी केलेली आहे आणि त्याची शिक्षा तर तिला मिळणार आहे. त्यावर सावली म्हणत असते, नाही तिलोत्तमा मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, मी काहीच नाही केलेलं, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी काही नाही केलं असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच ऐश्वर्या म्हणत असते की ही मूर्ती तुला विकायची होती आणि ह्याचे पैसे तुला तुझ्या माहेरी द्यायचे होते. तर तिलोत्तमा म्हणत असते, हिची तर शिक्षा हिला मिळणारच आहे, पण ही गोष्ट आता घरातली आहे, त्यामुळे घराच्या बाहेर जाता कामा नये. आता गुरुजी येतील आणि ह्या मूर्तीची इथे स्थापना होईल आणि स्थापना झाल्यानंतर मग आता आपण ठरवूयात. आणि तोपर्यंत ह्या मुलीची शिक्षा असणार आहे की आता हिनं पूर्ण दिवसभर स्विमिंग पूलमध्ये उभा राहायचं आहे, हीच हिची शिक्षा असणार आहे असं तिलोत्तमाने सांगितल्यानंतर आता इकडे नील आणि सोहमला तर धक्का बसलेला असतो, कारण आता ही मूर्ती सावलीनेच चोरलेली आहे आणि त्याचबरोबर तिच्याच खोलीमध्ये ती सापडलेली असल्या कारणाने इथे सावलीलाच सगळ्यांनी चोर म्हटलेलं असतं. हा फक्त आणि फक्त इथे तारा आणि ऐश्वर्याचा डाव असतो आणि तारा आणि ऐश्वर्याचा हा डाव मात्र सारंग एका झटक्यात उधळून लावणार असतो प्रेक्षकांनो, कारण सारंगला असे काही पुरावे सापडलेले असतात ज्या पुराव्यामध्ये असं सिद्ध होणार असतं की हे सगळं सावलीने नाही तर तारा आणि ऐश्वर्याने केलेलं आहे. पण तो ह्या दोघींना एक संधी सुधारण्याची देत असतो की तुम्ही स्वतः समोर येऊन कबूल करा. तर पाहूयात उद्याच्या भागामध्ये काय होतंय ते. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब.